नमस्कार मंडळी, मी ज्योती FoodHubMH-09 मध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर कधी पण गुलाबजामुन खायची उचकी लागली की मस्त घरच्या घरी रव्याचे गुलाबजामुन करायचे. 15 मिनिटातच तयार होतात, ते जास्त वेळ पण लागत नाही आणि काही पीठ वगैरे काही मैदा वगैरे घालायची काहीही गरज पडत नाही. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी मी ना पहिल्यांदा पाक करून घेते. पाक करण्यासाठी मी 2 वाट्या साखर टाकली एका कढईमध्ये. त्यानंतर जेवढी साखर घेतली ना तेवढ्याच वाटीने मी 2 वाट्या पाणी घातले. हे बघा, 2 वाट्या पाणी घालायचं आणि चांगली साखर विरघळून घ्यायची. मोठ्या गॅसवरच पाक करायला घ्यायचा गुलाबजामुनचा. मी मोठाच गॅस ठेवला आहे. त्याच्यानंतर 2 वेलची टाकले मी खोलून, स्वाद चांगला येऊ दे म्हणून. तुम्ही एकदम बारीक करून पण टाकू शकताय. त्याच्यानंतर चिमूटभर ना खायचा कलर टाकायचा. आता केशरच्या ऐवजी मी खायचा कलर टाकला आहे, म्हणजे केशर नव्हती म्हणून मी खायचा कलर टाकला, असा जुगाड केला आहे मी. तुम्ही स्किप करू शकता किंवा केसर असेल तर टाकू शकताय. आता ना पाक तो आपला तयार आहे म्हणायचा. एक 5-10 मिनिटांनं पाक तयार होतो. त्याच्यानंतर एका मी दुसऱ्या कढईमध्ये 1 वाटी रवा मी भाजून घेतला आहे. एक 5 मिनिटांनं रवा आपला मस्त भाजून तयार आहे म्हणायचा. असा आपला शिरा करताना आपण कसा भाजून घेतोय, हाताला असा कुरकुरीपणा लागला की म्हणायचं आपला रवा तयार आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये अर्धी वाटी मी दूध टाकले. त्याच्यानंतर परत अर्धी वाटी मी दूध टाकले. आता प्रमाण मला मी ह्याच्या अगोदर बऱ्याच वेळा केले, त्याच्यामुळे मला माहिती आहे कसं करायचं आणि पटकन कसं दूध टाकायचं. त्याच्यामुळे मी अर्धी अर्धी वाटी असं टाकत गेले. तुम्ही ना 1 वाटी पहिल्यांदा टाका, नंतर अर्धी वाटी टाका. असं मला टोटल 2 वाट्या ते 1.5 वाट्या प्रमाणात असं दूध लागलं होतं. हे बघा, मस्त असा घट्टसरच करून घ्यायचा. जास्त एकदम मऊसूत लुसलुशीत असा शिरा असतो ना तसं करून घ्यायचं नाही, थोडंसं घट्टपणा यायला पाहिजे त्याला. आणि गाठी झाली असतील म्हणून मी थोडंसं ना वाटीनं कुस्करून घेतलं. हे बघा, मस्त आपला आता गोळा तयार होतोय. त्याच्यानंतर मी पाव वाटी त्याच्यात दूध पावडर टाकले. आता दूध पावडर नाही तुम्ही स्किप करू शकता, तुमच्याकडे असेल तर टाका, नसलं तर नाही टाकलं तरी चालतंय. पण दूध पावडरमुळे थोडासा खायला चांगली चव लागते म्हणून मी थोडीशी टाकल्या आणि मस्त ते पिठासारखं मळून घेतले. हाताला थोडंसं तूप लावायचं आणि गोळे करून घ्यायचे आपल्याला हवे तसे. आता गोल गोळे पाहिजे असतील तर करा, किंवा असे मोठे लांब आकाराचे पाहिजे असतील तर तरी तसे पण करू शकताय. हे बघा, असे मोठ्या आकाराचे मी केले म्हणून माझ्याबरोबर 35 गुलाबजामुन झाले होते. तुम्ही जर गोल असे केले ना तर त्याच्याबरोबर 50 गुलाबजामुन होतात, त्याच्यापेक्षा जास्त पण होतील. आणि गुलाबजामुन तळून घ्यायचे. आता गुलाबजामुन तळताना ना गॅस एकदम मध्यमच ठेवायचा, म्हणजे मोठ्या गॅसवरती गुलाबजामुन कधीच तळायचे नाहीत, नंतर मग वरचं आवरण आहे ना ते करपते आणि आतून तसाच कच्चापणा राहतोय. म्हणून एकदम बारीक गॅसवरती एक 10 ते 15 मिनटं गुलाबजामुन मी भाजून घेतले. थोडंसं वरून तेल टाकून असं मस्त सगळीकडनं घोळवून मस्त आपले गुलाबजामुन लाल होईपर्यंत तळून घ्यायचे.
आता मी पाक अगोदरच करून ठेवला होता, तर थोडासा गार झाला होता म्हणून त्याला मी थोडासा गरम करून घेतला, म्हणजे कोमट असा करून घ्यायचा आणि त्या पाकात टाकायचं ते गुलाबजामुन सगळे. आणि एक तासभर ठेवायचे. एक तासानं मस्त असे आतपर्यंत गुलाबजामुन तयार होतात. आणि पसरटच भांडं घ्या, म्हणजे थोडंसं आतपर्यंत पाक मुरतोय आणि लगेच आपले गुलाबजामुन तयार होतात. हे बघा आपले गुलाबजामुन तयार आहेत आता. आता तुम्हाला मी एक एक फोडून दाखवते, मी पहिल्यांदा पण दाखवलं होतं. 15 मिनिटातच तयार होतात, आतपर्यंत पाक मुरलेला आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Subscribe नक्की करा.